पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगावपैकी मोताईवाडी येथील लोकवस्तीला लागून असणाऱ्या डोंगराचे शेतीसाठी सपाटीकरण करण्यात आले आहे. सपाटीकरणामुळे डोंगरात पावसाचे पाणी मुरणार आहे. डोंगर खचून मोताईवाडीची माळीण होईल अशी भीती आता ग्रामस्थांना वाटू लागली आहे. याबाबत ग्रामस्थांनी पन्हाळा तहसीलदार कार्यालयाकडे तक्रार केली असून दुर्घटना घडू नये यासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बाजारभोगापैकी मोताईवाडी ही जवळपास 500 लोकसंख्येची वाडी. इथल्या लोकवस्तीला लागून मोठा डोंगर आहे. हा डोंगर भाग गट नंबर 50मध्ये येतो. त्यातील 3 एकर जमीन रंजना आनंदा पाटील व प्रकाश आनंदा पाटील यांच्या नावे आहे. 2018 साली शेतीकामासाठी या डोंगरातील जमिनीचे सपाटीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली. या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे डोंगराचा वस्तीकडील भाग कोसळू शकतो, त्यामुळे जीवित व वित्त हानी होऊ शकते. या भीतीमुळे संभाव्य धोका ओळखून ग्रामस्थांनी त्याला तीव्र विरोध करून हे काम थांबवलं. त्यानंतर मार्च 2024मध्ये पन्हाळा तहसीलदार कार्यालयाकडून सपाटीकरणासाठी परवानगी मिळवण्यात आली. त्यानुसार 1 एप्रिलपासून जमीन सपाटीकरणाचं काम पुन्हा सुरू करण्यात आलं. 70 गुंठे जमिनीचे सपाटीकरण करण्यात आलं आहे. या सपाटीकरणामुळे डोंगर खचून लोकवस्तीला धोका पोहोचू शकतो, मोताईवाडीची माळीणसारखी स्थिती होईल अशी भीती या ग्रामस्थांना वाटू लागली आहे. त्यानुसार ग्रामस्थ व ग्रामपंचायत प्रशासनानं 8 एप्रिल रोजी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. याबाबत सुनावणी ठेवावी, सार्वजनिक बांधकाम विभाग व भूगर्भ तज्ज्ञामार्फत सर्वे करण्यात यावा, त्वरित वस्तुनिष्ठ अहवाल पाठवावा असे आदेश 17 मेला तहसीलदारांनी मंडल अधिकारी कार्यालयाकडे दिलं. निवडणूक कामामुळे स्थळपाहणी अहवालात दिरंगाई झाली. डोंगरातील जमिनीचे सपाटीकरण करताना नाल्यांची पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे 8 जूनला झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याचा लोट गावच्या दिशेने गेला. त्यामुळे ग्रामदैवत मोताई देवी मंदिराची आधारभिंत कोसळली. दगडगोटे माती शेतात व रस्त्यावर आले. सपाटीकरणामुळे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात मुरून डोंगर फुटून दुर्घटना घडण्याची भीती ग्रामस्थांना वाटू लागली आहे. त्यामुळे 10 जूनला स्थळ पाहणी करण्यासाठी गेलेल्या तलाठी वीणा कांबळे यांना ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. याबाबत जिल्हा प्रशासनानं तात्काळ सदर डोंगराचे भूगर्भ तज्ज्ञामार्फत व सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पाहणी करावी, तसेच मोठा पाऊस सुरू होण्यापूर्वी नियोजन करावे अशी मागणी तुकाराम दाभोळकर, धर्मा खोत, मारुती खोत, पंडित खोत, दत्तात्रय खोत, विलास खोत, राजाराम कुळवे, दामोदर कुळवे, अमर बणे, अमर नाईक, उदय खोत, मच्छिंद्र पाटील, संग्राम साप्ते, मंगेश नाईक, तानाजी पोवार, सुरेश साप्ते, प्रकाश साप्ते, नितीन हिरडेकर, ग्रामपंचायत सदस्य अमोल कांबळे आदींनी केली. दरम्यान या डोंगराच्या पश्चिमेकडील बाजूच्या जमिनीतही काही अन्य शेतकऱ्यांनीही खुदाई केली आहे. डोंगर पोखरला गेला आहे, त्यामुळे डोंगराला धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती आता ग्रामस्थांना वाटू लागली आहे.
त्या खोदकामापासून आमच्या गावाला म्हणजे भरपूर असं म्हणजे धोकादायक वळण लागलेलं आहे आणि ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस पडल्यामुळे आमच्या गावावाटे म्हणजे मेन रोडला जे आमचं मोताचं मंदिर आहे त्या ठिकाणी भिंत कोसळलेली आहे.
आणि त्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी म्हणजे तहसीलदार ऑफिसला आम्ही ग्रामस्थ त्यांनी हे लेटर घेऊन गेलतो. त्यावेळी त्या मॅडमने आम्हाला सांगितलं की तुमची काय असेल ते पंचनामा म्हणजे गाववाले ग्रामपंचायत बॉडी असे घेऊन आणि ह्या शेतमालक घेऊन तुमचं काहीतरी मिटून टाक्या. त्याबद्दल ती आत्तापर्यंत एकदाही इकडं आलेलं नाही आहेत. आणि हे आता हे म्हणजे 2 दिवसापूर्वी पाहण म्हणजे पाऊस जे झाला आहे अतिवृष्टी ही म्हणजे आता अजून म्हणजे पाऊस हा नेमकं नेमकं म्हणजे म्हणजे जो खरा जो पाऊस आहे तो जुलै आणि ऑगस्टमध्ये असतोय. तो पाऊस जर आता चालू झाला तर भविष्यात आमच्या गावाची म्हणजे एक माळीण गावासारखी परिस्थिती होण्याची शक्यता आहे.
प्रकाश पाटील यांची जमीन आहे आणि ती 2018ला त्यांनी बिल्डिंगची कामकाज सुरुवात केली. त्यावेळी 2018च्या पावसाळ्यात ह्या मोतावाडीतील गावातील 10 ते 15 घरातील कधीही 30-30 35-35 वर्षापूर्वी या गावात लोक राहतात, कधीही उघड फुटलेलं नव्हतं घरातनी. आणि 2018ला त्यांच्या घरात सगळे पाण्याचे उघड फुटल्यानंतर ह्या कामाचे त्यावेळी लोकांनी तक्रार केल्यानंतर काम 2018पासून बंद होतं. सदरच्या उत्खननाची बाब एप्रिल 2024मध्ये लक्षात आणल्यानंतर ग्रामस्थांनी मोतावाडीच्या लक्षात आणून दिल्यानंतर आम्ही मान्य सर्कल मॅडमना व तलाठी मॅडमना समक्ष भेटून त्यानंतरच त्यांच्याकडं विचारणा केली की कामाला कोणत्या स्तरावर आपण परवानगी दिली, तर त्यांनी तोंडी उत्तर दिलं की तहसीलदार ऑफिसकडून परवानगी आहे, आमच्या लेवलला परवानगी दिलेली नाही. त्यामुळं आम्ही 2च दिवसात परत तहसीलदार यांच्याकडे संपूर्ण ग्रामस्थांना घेऊन जाऊन अर्ज दिला. 10/4/2024ला आम्ही अर्ज दिला. त्यानंतर 2 महिने झाले. 2 महिन्यात तहसीलदार ऑफिसकडून किंवा तलाठी ऑफिस किंवा सर्कल ऑफिसकडून कोणताही प्रतिसाद किंवा कोणतीही माहिती आम्हाला मिळाली नाही. आणि दरम्यानच्या मधल्या काळात 1.5-2 महिन्याच्या काळात मोठ्या प्रमाणात उत्खनन झालं. म्हणजे आम्ही अर्ज दिल्यापासून 1.5-2 महिन्याच्या काळात डोंगराचं 25% उत्खनन झालं. ॲक्च्युली त्यांना गट नंबर 50मध्ये त्यांची जमीन किती आणि त्यांना बिल्डिंगला परवानगी किती दिली ही सुद्धा माहिती आम्हाला तहसीलदार ऑफिसकडून किंवा तलाठी ऑफिसकडून देण्यात आली नाही. आणि किती परवानगी आहे, उत्खनन करायला किती परवानगी आहे, जमीन सपाटीकरणाला किती परवानगी आहे याची कोणतीही माहिती दिली नाही. आणि 2 दिवसापूर्वी मुसळधार पाऊस, फक्त 2 तास पाऊस पडला आणि 2 तासा पावसाच्या ह्याच्यात बरं जवळजवळ देवळापर्यंत, इथून देऊळ 500 फुटापर्यंत आहे, 500 फुटापर्यंत माती गडगडून जाऊन देवळाची एक भिंत पडली. एका बाजूला देऊळ आहे आणि एका बाजूला गाव आहे. आता गावाकडच्या बाजूचा डोंगर खालून खचण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत गावाला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. ह्या वरती पृष्ठभागावर जे उत्खनन केले तिथं आता पाणी तुंबून राहते, तळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि तुंबून राहिलेलं पाणी डोंगरात मुरून डोंगराचा एखादा भाग खाली येऊन तो संपूर्ण माळींसारखी ह्या गावची परिस्थिती होण्या 100% होण्यासारखी आहे. ह्या डोंगराचं आणि ज्यावेळी काम चालू झालं 2010ला एप्रिलमध्ये, त्यावेळी आम्हाला तोंडी हे केलं की ह्या डोंगराचं स्ट्रक्चर ऑडिट केले आणि स्ट्रक्चर ऑडिट करून परवानगी दिली या तहसीलदारने, असं तोंडी सांगण्यात आलं. स्ट्रक्चर ऑडिट कोणत्या इंजिनियरानं केलं, त्या इंजिनियरानं आत्ता उत्खनन झाल्यानंतर परत एकदा स्ट्रक्चर ऑडिट करण्यात यावं आणि त्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांच्यावर यावी, देण्यात यावी. भविष्यात काय जीवितहानी झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी तहसीलदार ऑफिस आणि प्रशासनाची राहील. कारण 10च्या म्हणजे जवळजवळ 10 एप्रिलला आम्ही पत्र दिलं. 10 एप्रिलपासून 10 जूनपर्यंत 2 महिन्यात कोणतंही प्रशासन खडबडून जागं झालं नाही. ज्यावेळी 2 तास पाऊस पडला आणि अशी परिस्थिती निर्माण झाली आणि झाल्यानंतर याचं पंचनामा करायला आलेले आहेत. तरी याबाबत योग्य ते न्याय गावाला द्यावा. भविष्यात ह्या पुढील 3 महिन्यात अतिवृष्टी या भागात असते आणि अतिवृष्टीच्या भागात कोणत्याही वेळी कुठलीही परिस्थिती निर्माण होईल, लोकांचं तात्पुरतं स्थलांतर करता येईल का, जेणेकरून जीवितहानी टाळता येईल, याचीसुद्धा प्रशासनानं गंभीर दखल घ्यावी अशी परिस्थिती आहे. तरी त्याचप्रमाणे जे काय उत्खनन झाले त्याचा हे भरलं आहे का, रॉयल्टी भरली का, त्याला रितसर परवानगी दिली का? वेळोवेळी प्रशासन आम्ही स्थानिक ग्रामपंचायतची जबाबदारी म्हणून आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे मागणी केली की बाबा रॉयल्टी किती भरली आहे किंवा त्यांना परवानगी दिली आहे का, कोणत्या स्तरावर परवानगी दिली, कशी परवानगी दिली, डोंगर खाली येणार नाही याची जबाबदारी कोण घेणार आहे? ह्या सगळ्या प्रश्नांची तोंडी उत्तरं अधिकाऱ्यांनी दिली नाहीत, ती निरुत्तर राहिलीत. त्यानंतर आम्ही तहसीलदार ऑफिसला गेलो. तहसीलदार ऑफिसनं त्या बाबतीत 2 महिन्याचा कालावधी घातला. उद्या पावसाळ्यात आजपासून 2 महिन्यांना जरी काय म्हणजे माळीण झाल्यावरच प्रशासन जागं होणार आहे का, एवढाच मला प्रशासनाला विचारणा करायची आहे.
नमस्कार, मी अमोलानंदा कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, बाजार भोगाव, मोतावडी, कावरवाडी. सर्व इथं आलो असता ही परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येते की सुरुवातीच्या पावसाला जर ही परिस्थिती जर झाली असेल तर मोठ्या पावसानं हे गाव गाडून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घेऊन त्वरित हे काम थांबवून याच्यावरती उपाययोजना, ठोस उपाययोजना करून ग्रामस्थांना आश्वस्त करावं की तुम्ही ह्या ठिकाणी राहण्यायोग्य आहे.
तर रितसर परवानगी घेऊन शेतीसाठी स्वमालकीच्या शेतात सपाटीकरण केले आहे. लोकवस्तीकडील बाजूस सिमेंट कॉन्क्रीटची 300 फूट इतक्या लांबीची आधारभिंत बांधण्यात येत असून त्यापैकी 90 फूट भिंतीचं काम पूर्ण झालं आहे. नाले काढून पाण्याचा योग्य निचरा करणार आहे. डोंगराला कोणताही धोका पोचणार नाही याची दक्षता घेऊन उपाययोजना सुरू आहेत. शासकीय आदेशाचे पालन करू अशी माहिती संबंधित शेतकरी प्रकाश आनंदा पाटील यांनी दिली. गावकऱ्यांचं एक म्हणणं आहे की माळीणसारखा गंभीर प्रसंग या ठिकाणी उद्भवू शकतो.
बरोबर. मी त्याच्यासाठी पण मी काही शिवाजी युनिव्हर्सिटीतले जे म्हणजे जिओलॉजिकल डिपार्टमेंट आहे तिथले काही प्राध्यापक आणून मी त्यांना हे दाखवलं, तर त्यांनी ह्या डोंगराचं स्ट्रक्चर बघितलं. त्यावेळेला डोंगराची जी संरचना आहे ती उभी आहे, आडवी नाही आहे. आडवा डोंगर असता तर त्याचं ह्याच्यात मुरणारं पाणी आडवं गेलं असतं. ह्या डोंगराची संरचना ही उभी आहे, त्यामुळे इथं मुरणारं पाणी पुढच्या साईडला, आणि ह्याचं त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं.
महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे पाण्याचा निचरा करण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात, आणि दुसरा ही आधारभिंत आहे ही साधारणतः किती मीटर तुम्ही बांधणार आहात, म्हणजे संपूर्ण जी गावाकडची जी बाजू आहे
हा, ती पूर्ण त्याच्यासाठीचं जी लांबी आहे ती सर्वसाधारणपणे 300 फुटापर्यंत आहे. म्हणजे एक 90 मीटर ही भिंत आहे. 90 मीटर ॲक्च्युली गाव आहे हे माझ्या दक्षिणेला आहे. मी पश्चिमेकडून पूर्वेकडे ही भिंत बांधणार आहे आणि त्याच्यात संबंध गावचा जो काही हे आहे, स्ट्रक्चर आहे किंवा गावची जी रचना आहे, गाव वसलेलं आहे, ती बाजू सगळी क्लिअर होते.
गटर्स आणि नाले याचं कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे?
आता दोन पद्धतीनं केलेत. ह्या शेतीतलं जे पाणी आहे, ही भिंत आहे ती सर्वसाधारणपणे 3.5 फुटाची ही जी रुंदी घेतल्या, 3.5 फुटाची ॲक्च्युली त्याच्यावर भार काहीच नाही, फक्त माझा एक उद्देश आहे की त्याच्यात गटरात त्या 3.5 फुटात पाणी बसलं पाहिजे. ह्याच्यात आता मी तर काय मोठा शेतकरी नाही आहे. 120 गुंठ्यातल्यापैकी मी जी हे केलेलं आहे, बल्डिंग केलेलं आहे, ते 70 गुंठ्यातलं केलेलं आहे. 70 गुंठ्यातलं जे पाणी जाणार आहे ते त्यात 3.5 फुटात बसावं हाच उद्देश आहे. आणि हे करत असताना एका बाजूला केलेलं नाही, मी दक्षिणेला पण त्याची पाण्याची निचरा झालेल्या पाण्याची व्यवस्था केली आहे आणि उत्तरेला मी ह्याच्यापेक्षा 3 गटर्स जादा केलेत, कारण इकडचं दक्षिणेकडचं पाणी उत्तरेकडं जावं आणि उत्तरेकडून खाली ह्या डोंगराची जशी संरचना आहे त्या बाजूला पाणी उतरावं, हा पश्चिमेला उतरावं, हा ह्याचा उद्देश आहे. आणि मी ह्या पाण्याची रचना ह्या गावाकडं न जाऊ देता ती पश्चिमेला नेऊन मी सोडायची व्यवस्था करणार आहे. आणि मी अशाच पद्धतीनं म्हणजे जसं शासनाच्या लोकांनी गाईड केलेलं आहे किंवा काही प्राध्यापकांनी जिओलॉजिकल डिपार्टमेंटच्या लोकांनी गाईड केलेलं आहे, त्या गाईडलाईननुसारच मी ह्याचं सगळं बांधकाम किंवा इथलं बिल्डिंग वगैरे करत आहोत आणि त्याच पद्धतीनं मी पुढे जाणार आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे करायला लागलो. आता माझं फक्त शासनाला तुमच्या माध्यमातून एकच हे आहे, मागणी आहे की खरंच ह्या गावाला धोका असेल किंवा माळीण होण्याची शक्यता असेल तर खरंच त्याचा रिपोर्ट करावा आणि त्या पद्धतीनं गावकऱ्यांना आम्हाला घेऊन समोर सांगावं की बाबा खरंच हे घसरू शकतंय आणि वरती काय शेती करू नका, तुम्ही थांबवा. आम्ही त्याला ॲग्री आहे, मी तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग त्याच्यात शासन काही रेमेडीज सांगतील की बाबा इथं पाणी मुरू नये म्हणून काय करायला पाहिजे, त्याचाही खर्च मी करायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही. कारण गावापेक्षा माझी शेती महत्त्वाची नाही, गावकरी महत्त्वाचे आहे.
तहसीलदार माधवी शिंदे यांनी तात्काळ या सपाटीकरण कामाची पाहणी केली. आधारभिंत व नाल्याचे काम त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित शेतकऱ्यांना दिल्या. लवकरच या डोंगराची भूगर्भ तज्ज्ञ व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाहणी करण्यात येणार आहे. त्यांच्या अहवालातून वस्तुस्थिती समोर येईल. तत्पूर्वी सदर जमिनीत सपाटीकरण व बांधकाम करू नये असे आदेश तहसीलदारांनी संबंधित शेतकरी प्रकाश पाटील यांना दिले आहेत. पाहणी केल्यानंतर डोंगर खचण्यासारखी कोणतीही शक्यता सध्या तरी वाटत नसल्याचे तहसीलदार शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.